अहो त्याचा मोर्चा निघणार आहे का ते तुम्ही पत्रकार दाखवता दाखवता मग त्या दवाखान्यात जाऊन बसते मग ते परत दवाखान्यातून बाहेर येते परत त्याची काहीतरी चुळबुळ चुळबुल चुळबुळ वळवळ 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 सुरू होते ही वळवळ आणि चुळबुळ जी आहे ना मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही फक्त की नाही काय म्हणजे भो काय भपकम भाजी आहे भाजी भाजीच्या पुढं काही सुद्धा नाही हे मी तुम्हाला की चोटपे सांगतो तो काही मोर्चावरच्या काही काढणार नाही तो काही काढू शकत नाही आणि तुम्हाला सांगतो तुम्ही म्हणालात ना ते नोंदी हा जरंग्या माझ्या मराठा भावांना कसाही बनलाय मराठा भाऊ माझा श्वास आहे ती माझे परंतु हा जरंग्या त्यांना कर्दन काळ झालाय कसा सांगतो हा जरंग्यामुळं माझ्या मराठा भावांना जे साडेआठ टक्क्याच्या जवळ जे ईडब्ल्यू एस मध्ये जे आय एस म्हणजे जे काही अधिकारी व्हायचे स्टेटमधले आणि केंद्रातले ते अधिकारी आज होऊ शकलेले नाहीत याच्या नोंदीच्या ढोंगामुळं याच्या नोंदींच्या नाटकामुळं फक्त पाच टक्के फक्त पाच टक्क्यापेक्षा कमी मराठा भाऊ आज शासन सेवेमध्ये आलेत मला सांगा जरंग्यामुळं नुकसान झालंय की जरंग्यामुळं फायदा झालाय आणि मला परत सरकारला विनंती करायची आहे दिलेलं दहा टक्के आरक्षण न्यायालयाच्या निर्णयाच्या आधी वापस घ्यावा कारण आता येणाऱ्या काळामध्ये मान्य सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की तातडीने जयश्री मध्ये सुनवाई व्हावी त्याच्यामुळं जे राजकीय आरक्षण जे होत ते राजकीय आरक्षण ज्या पद्धतीने राजकारण करण्याचा प्रयत्न मग इथले काय नाव होते आपले माजी मंत्री राजेश असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे वयवृद्ध पुढारी शरद पवार असतील किंवा उद्धव असेल या सगळ्यांनी मिळून जे बागुल बुवा तयार केल्यासारखा बुवा तयार केलेला होता जरंगे बुवा हे जरंगे बुवा आता मला असं वाटतंय की फार काळ काही वैचारिकदृष्ट्या महाराष्ट्रात स्वीकारणार नाही नुकसाना पुढे स्वीकारणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही हे आहे की नाही हे आहे ना पावसाळ्यामध्ये काही उगवत असते माहिती आहे तुम्हाला छत्रिया म्हणतात तसं निवडणुका जवळ आल्याना हे छत्रे आहात हे सारख्या या की नाही हे लिफ्ट करा जो असतात हे कोणासाठी तरी काम करत असतात मग मग हे कधी मला तुम्ही बघा तपास करून तुमच्या इन्व्हेस्टिगेशन मधून की यांच्या सोबत कोण असतंय यांच्या सोबतचे मग ते रेती माफिया असतील की मग ते काय म्हणतात ते गुटखा माफिया असतील या लोक ह्या लोकांच्या आधारावर काही राजकीय पुढाऱ्यांच्या आधारावर बोलणाऱ्यांवर काय पाट बोलून फायदा आहे काय फायदा आहे काय बोलून आहे यांना कायदा कळेल जरंग्याला मीच गुणरतन सदावर जयश्री पाटील होत कि मुंबईच्या शिव्यामध्ये येऊ दिलं नव्हतं आता परत त्यानं चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ करायला लागलाय ला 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 ला। कारण त्याला माहिती आहे की निवडणुका तोंडावर आहेत निवडणुका तोंडावर असताना तुम्हाला सांगतो कायदेशीर मुस्क्या बांधल्या जातील वाळू माफिया आता होऊ शकणार नाहीत तुम्हाला सांगतो माननीय मंत्रिमंडळाने निर्णय केलेला आहे की सामान्य कष्टकऱ्यांना सामान्यांना घर घरकुलासाठी जर आता वाळू लागत असेल तर सन्मान्य बावनकुळे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलंय आणि आता या वाळू माफियांना घाबरायची गरज नाही घरपोच गर आपल्याला शासनाच्या वतीने त्याची जी काही पावती असते वाळूची ती सामान्य कष्टकऱ्यांसाठी सामान्य लोकांसाठी मिळणार आहे त्याच्यामुळं जरंग्या सारखे एलिमेंट मला असं वाटतंय की भविष्यामध्ये फार काळ काही वैचारिकदृष्ट्या टिकणारे नाहीत हे की नाही कुणाच्या तरी कुबड्या आहेत राजकीय कुबड्या आहेत कुणाच्या तरी राजकीय कुबड्या आहेत त्यामुळं मला असं वाटतं की यांच्यावर बोलणं म्हणजे पाचटपण आहे सर्वोच्च न्यायालयाने जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य त्या केसमध्ये मराठा आरक्षण दोन वेळेस नाकारले गेलेलं सर्वोच्च न्यायालयात एक वेळेस नाकारल्या गेलेलं तीन वेळेस नाकारल्या गेलेलं आहे आम्ही विनंती करत होतो परंतु मान्य मुख्य न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालयात दोन होऊन गेले त्यांनी या केसचा अंतरिम स्थगितीचा निकाल त्यांच्या कार्यकाळात लागू शकला नाही म्हणून आता तरी वैद्यकीय प्रवेश अभियांत्रिकी प्रवेशाच्या अगोदर हा निकाल लागावा अहो खुल्या वर्गातला ब्राह्मण असेल वैश्य असेल गुजराती असेल मारवाडी असेल आणि जो जो एससीतला हुशार वर मार्क घेतलेला मराठ्यातला हुशार वर मार्क घेतलेला तो सुद्धा खुल्या वर्गात येतो खुल्या वर्गावर अन्याय होणं अहो खुल्या वर्गातले लोक हिंदुस्थानी आहेत की नाही खुल्या वर्गातल्या लोकांना काही संविधानिक अधिकार आहेत की नाही मला सांगा आमच्या कोमटी समाजातला कुणी बोलणारच नाही अहो पंच्याहत्तर टक्के आरक्षण होऊन गेले कसं संविधानिक राहू शकेल त्याच्यामुळं हे रिझर्वेशन टिकणार नाही आणि जरंगे ज्या नोंदी नोंदी म्हणताय ना त्या नोंदी ज्या आहेत त्या एका होमोजिनियस क्लासमधल्या नसल्यामुळे हो त्या त्या नोंदीच्या आधारावर ज्या कोणी सर्टिफिकेट घेतलेत त्या सर्टिफिकेटचं आयुष्य सुद्धा मला असं वाटतंय की फार काळ राहणार नाही ही केसचा निकाल लागला कोणत्या एससीबीसीच्या केसचा निकाल लागला की ह्या नोंदींचा निकाल सुद्धा तुम्हाला सांगतो सारख्या नोंदी आल्या आणि जरंगे सारख्या वाटुळ्यासारख्या नोंदी केल्या हे डंक्या की चोटपे ह्या जालनामा सांगून जाते